बिग बॉस मराठी सीझन 6चा विजेता suraj Chavan आणि या सीझनमधली स्पर्धक अनुश्री माने यांचा एक जुना व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सूरज हा अनुश्रीला प्रपोज करताना दिसतोय आणि तिला म्हणतोय की मी भविष्यात एक मोठा स्टार होणार आहे. या व्हिडिओवर प्रेक्षकांनी अनेक फनी कमेंट्सही केले आहेत. तर बघा अनुश्री आणि सूरजचा हा व्हिडिओ.
हे माझ्या बच्चा पद मारतो तुला गोली ग.
प्रपोज मला?
ए तुला मला आवाज दिलेस का बुक किती तू आता मला गोली का हो म्हण भविष्यातले मोठा मी तयार होणार नाही. हे माझ्या बच्चा पद मारतो तुला गोली ग.
प्रपोज मला?
ए तुला मला आवाज दिलेस का बुक किती तू आता मला गोली का हो म्हण भविष्यातले मोठा मी तयार होणार नाही.
या सीझनमधील अनुश्री मानेचा गेम तुम्हाला आवडतोय का ते कमेंट करून नक्की सांगा.